आणि माझे पण बाप आहेत आणि औरंगजेब हा छक्का आहे.
औरंगजेब हा छक्का.
पहिल्यापासून बोल आणि नीट नाही बोलल्यावर तुला सांगतो. शांत.
सगळे शांत बसा रे. सगळे शांत बसा.
छत्रपती शिवाजी महाराज हे अख्खे हिंदुस्थानाचे बाप आहे. औरंगजेब हा छक्का आहे आणि माझे बी अ, शिवाजी महाराज दैवत आहे, बाप आहे आणि माझी ही खूप मोठी चुकी झाली, इथून पुढे मी करणार नाही.
औरंगजेब काय आहे?
औरंगजेब छक्का आहे.
हा.
परत कमेंट करणार नाही अशी.
परत कंप्लीट करणार नाही.
आणि प- ही केली ती चुकी झाली, परत करणार नाही असं.
चुकी झाली माझी, त्याची शिक्षा बी मला मिळाली.
परत केलं काय करायचं? परत केलं काय?
परत केल्यानंतर मला वाटलं पोलिसांच्या ताब्यात द्या.
तुला पोलिसाच्या ताब्यात देणार.
आणि माझे पण बाप आहेत आणि औरंगजेब हा छक्का आहे.
हा, औरंगजेब हा छक्का.
पहिल्यापासून बोल आणि नीट नाही बोलल्यावर तुला सांगतो. शांत.
सगळे शांत बसा रे. सगळे शांत बसा.
छत्रपती शिवाजी महाराज हे अख्खे हिंदुस्थानाचे बाप आहे. औरंगजेब हा छक्का आहे आणि माझे बी अ, शिवाजी महाराज दैवत आहे, बाप आहे आणि माझी ही खूप मोठी चुकी झाली, इथून पुढे मी करणार नाही.
औरंगजेब काय आहे?
औरंगजेब छक्का आहे.
हा.
परत कमेंट करणार नाही अशी.
परत कंप्लीट करणार नाही.
आणि प- ही केली ती चुकी झाली, परत करणार नाही असं.
चुकी झाली माझी, त्याची शिक्षा बी मला मिळाली.
परत केलं काय करायचं? परत केलं काय?
परत केल्यानंतर मला वाटलं पोलिसांच्या ताब्यात द्या.
तुला पोलिसाच्या ताब्यात देणार.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special, unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.